अवधूत चिंतना श्री गुरुदेव datta Swami Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपण जी सेवा करत असतो, सेवा, अनुष्ठान, नामस्मरण, गुरुक्षेत्र पारायण किंवा कोणत्याही प्रकारचे पारायण करत असतो, देवपूजा करत असू, तर आपण हे लोकांना सांगितले पाहिजे का नाही? हा खूप जणांचा प्रश्न असतो की दादा आम्ही अनुष्ठान करतो, गुरुक्षेत्र पारायण, नवनाथ पारायण, देवपूजा हे सगळं आम्ही सोशल मीडियावर टाकतो, आम्ही लोकांना सांगतो, मग ते सांगितलं पाहिजे का नाही आणि ते सांगितल्याने काय परिणाम होता, त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुक्षेत्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. खूप मनापासून इच्छा आहे, प्रत्येकाने करायला पाहिजे. मग आपण महाराजांचा जप असेल, अनुष्ठान असेल, गुरुचरित्र पारायण असेल, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असेल, आपली रोजची देवपूजा, खूप जणांना सवय असते बघा, देवपूजा करता रोज आणि त्याचा फोटो स्टेटसला ठेवता. ह्या गोष्टी करायची काहीच गरज नाही. आपली काही सेवा असेल, अनुष्ठान असेल, पारायण असेल, ते गुप्त असावं. उजव्याचं डाव्याला आणि डाव्याचं उजव्याला पण कळता कामा नये. पण आजकाल काय उलालं, तुम्ही सगळ्यांना सांगत बसता आणि तुम्ही जर तुमची सेवा जर दुसऱ्यांना सांगितली तर तुम्ही पुढच्या वेळेस ती सेवा करू शकत नाही. तुमच्यावर आळस येईल, तुम्हाला ती पुढची सेवा करावं वाटणार नाही आणि मनामध्ये एक प्रकारची बेचैनी निर्माण होईल, तुम्हाला करावंच वाटणार नाही सेवा. काय कारण आहे तसं? त्याचं कारण असं आहे की नजर लागणे, नजर लागते खूप. आता एका सेवेकरी ताईचाच अनुभव आहे. गुरुचरित्र पारायण त्या प्रत्येक वर्षी गुरुचरित्र पारायण करायचे, मनापासून गुरुचरित्र पारायण करायचे. एक 10 वर्षापासून गुरुचरित्र पारायण करत होत्या. पण 10 वर्षापूर्वी ते कधीही कोणाला सांगत नव्हत्या की मी गुरुचरित्र पारायण करते, मी गुरुचरित्र पारायण करते. ह्यावेळेस काय झालं, त्यांच्या मुलांनी किंवा मुलींनी मोबाईल घेतला, आईने गुरुचरित्र पारायण केलं, त्यांनी मोबाईलवर टाकलं, मग ते सगळीकडे गेलं, नातेवाईकामध्ये सगळीकडे गेलं. आणि ती गेल्यानंतर त्याच्यातून <laughs> खूप जण म्हणले की तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय करताय, असं त्या ताईचं झालं. पुढच्या वेळेस त्या गुरुचरित्र पारायण करायला त्या ताईचं मनच होत नव्हतं. त्या म्हणे की दादा मला गुरुचरित्र पारायण करावंच वाटत नव्हतं, नाही करावं वाटत होतं. काय कारण आहे?
आळस भरला होता त्यांच्या पूर्ण अंगामध्ये. तरी मला पारायण करायचं नाही, काही करायचं नाही, काही नाही. पण त्याचं कारण असं असतं की लोकांना आपण केलेली सेवा लोकांना सांगायची नाही. खूप लोकांना सवय असते बघा तशी, लहान लहान मुलांचे फोटो स्टेटसला ठेवणं सवय असते. लहान लहान मुलं, आता एक सेवेकरी ताईचा फोन आला होता मला की दादा आमचं लहान मुलं आहे ते रडतं, रात्री रडतं, दिवसा रडतं, दिवसभर रडत असतं. लहान बाळ एक दोन महिन्याचं बाळ असेल. मग मी त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही तुमच्या बाळाचे फोटो स्टेटसला ठेवलेले आहेत का? ते म्हटले हा दादा सगळीकडे ठेवलेले, सगळ्या ग्रुपला आहे, सगळीकडे आहे, जेवढे कॉन्टॅक्ट आहे. त्यांना एक 5-10 वर्षानंतर बाळ झालं होतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी फोटो ठेवले. त्यांना म्हटलं मी ते पहिले सगळे फोटो रिमूव्ह करा आणि नंतर फोन करा. त्यांनी सगळे फोटो रिमूव्ह केले. मग काही सेवा दिली त्यांना. ते केल्यानंतर बाळ शांत झालं. ते म्हणे कसं काय, आम्ही खूप दवाखाने केले, सगळं केलं. कसं असतं, काही गोष्टी असताना आपल्या त्या गुप्त ठेवायला पाहिजे. जसं की तुम्हाला समजा भूमिपूजन करायचंय किंवा तुमच्या बोरला पाणी लागलं, भूमिपूजन करायचंय, काही करायचं असेल, तुम्ही जर लोकांना दाखवलं तर पुढचे काम होत नाही. म्हणून गुप्तता पाळायला पाहिजे. खूप जणांना शो करायची हवा असते, लोकांना दाखवायची हवा असते, तसं नाही करायचं. तुम्ही घर घेतलं, प्लॉट घेतलं, बोर घेतली, विहिरीला पाणी, हे अशा गोष्टी दाखवायच्या नसता, काही गोष्टी गुप्त ठेवायच्या असतात बघा. आपले पूर्वज सांगता की सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगायच्या नाही, सगळं झाल्यावर सांगा. तुम्ही बोर घेतली, घर घेतलं, घर पूर्ण झाल्यानंतर वास्तुशांतीला बोलवा, पण अगोदरपासून भूमिपूजन करताय आणि फोटो टाकताय ते काम कधीच पूर्ण होणार नाही. तसंच आपलं अनुष्ठान असेल, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान असेल, तुम्ही म्हणणार दादा तुम्ही तर ठेवता स्वतः, आपण मी का बरं ठेवतो, मी स्वतःसाठी सेवा नाही करत, लोकांनी अजून सेवा करावी याच्यासाठी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आपण लाईव्ह घेत असतो. प्रत्येक एकादशीला लाईव्ह व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घेत असतो. त्याच्यामध्ये खूप लोक यावे आणि सेवा करावी हा आपला उद्देश असतो. तुम्ही जर सत्यनारायण पूजन केलं, खूप जणांना सवय असते सत्यनारायण पूजन करायचं, त्याचा फोटो व्हिडिओ स्टेटसला ठेवायचा, चुकीचं आहे. आपलं देवघर, देवघराचा फोटो कधीही स्टेटसला याला ठेवायला नाही पाहिजे, लक्षात ठेवा, कधीही नाही ठेवायला पाहिजे. आपलं देवघर म्हणजे आपल्या घरचा आत्मा आहे. मेन आपल्या गोष्टी आहे ते देवघर आहे. देवघरात खूप जण म्हणतात ना, देव बांधणी करणं, पैसा बांधणी करणं, देव बांधणी करणं, तर ह्या गोष्टी आपल्या देवघराचा फोटो कोणालाही दाखवायचा नाही. आपलं देवघर ही शोभेची वस्तू नाही. कोणी आलं देवघरात चाललं, कोणी आलं देवघरात चाललं नाही, तसं करू नका.
परत आपण अनुष्ठान असेल, गुरुचरित्र पारायण असेल, ते कोणाला सांगायचं नाही. खूप जण म्हणता की दादा आमच्या पोटात राहत नाही. तर तुम्ही काय करा, एक 6 महिने किंवा 3 महिने तसं करून बघा. आपलं कोणतंच दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल, नवनाथ पारायण, भागवत पारायण, मल्हारी सप्तशती हे कधीच कोणाला सांगू नका. आपली सेवा कोणाला सांगू नका. आपली सेवा कोणाला सांगायची? जे गुरुस्थानी आहे, जे गुरुस्थानी आहे, जे गुरु आहे त्यांना, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करू शकता की आम्ही अशी अशी सेवा करतो, महाराज करून घेतात, असा पाहिजे. अहमभाव नाही पाहिजे. आम्ही सेवा करतो, आम्ही रोज स्वामी चरित्र वाचतो, आम्ही रोज 11 माळी करतो ना, अशा गोष्टी सांगू नका. जे गुरुस्थानी आहे, जे गुरु आहे त्यांना सांगावे की आपण ह्या ह्या सेवा करतो, ते योग्य आहेत का नाही. आणि आपण जी कोणतीही सेवा करत असतो त्या सेवेमध्ये सातत्य पाहिजे. तुम्ही 2 दिवस सेवा केली, 8 दिवस सेवा केली, लोकांना सांगितली, ते सगळं बंद होऊन जाईल. आता हा भाग झाला स्टेटसचा, इंस्टाग्राम याच्यावर तुम्ही टाकलं समजा, ठीक आहे. दुसरा भाग झाला सांगणं. खूप जण असे आहेत की त्यांना गुरुचरित्र पारायण करायचंय, खूप वेळ करायचं ना दादा आम्हाला खूप गुरुचरित्र पारायण करावं वाटतं, पण खूप अडचणी येतात, प्रॉब्लेम तरी येतो, गुरुचरित्र पारायण करायला घरचे तरी नाही म्हणता, आणि अशा अडचणी येते. ह्या अडचणी कशामुळे येतात माहिती का? तुम्ही बोलण्यामुळं. तुम्ही तुमच्या मैत्रिणी असेल, मित्र असेल, सगळ्यांना सांगता की मला गुरुक्षेत्राला बसायचंय, असं घोकता तुम्ही, गुरुक्षेत्राला बसायचंय, गुरुक्षेत्राला बसायचंय, गुरुक्षेत्राला, ते गुरुक्षेत्राला तुम्ही बसू शकत नाही. तुम्हाला आजार पण येईल, घरामध्ये अडचण तर येईल, मन आळस तर येईल, आणि काही ना काही कारणातून बंद होऊन जाईल, ते काम होत नाही, होत नाही ते काम, त्यात अडथळे निर्माण होत असतात. म्हणून कोणतंही तुम्ही कोणतं साधी देवपूजा करत असाल, तुमचा जप करत असाल, तुम्ही अनुष्ठान करत असाल, तुम्ही काही करत असाल तर कोणालाही सांगायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणाला सांगायचं नाही. आपला अनुष्ठान, जप हे गुप्तता पाळली पाहिजे. आणि तुम्ही जर सांगत सुटला तर पुढची ह्यावेळेस जिथपर्यंत सेवा तुमची झाली, पुढच्या वेळेस तुमची सेवा होणार नाही, सेवा होणार नाही, नाही होणार सेवा. मनामध्ये आळस निर्माण होईल, जास्त आळस निर्माण होईल, तुम्हाला करावंच वाटणार नाही. म्हणून याच्यापुढे लक्षात ठेवायचं, कोणालाही कोणतीही अनुष्ठान, सेवा, पारायण हे कोणाला सांगायचं नाही. खूप जण काही फोटो काढता, सेल्फी काढता, फोटो काढता, पारायणाला बसलो. तुम्ही स्वतःसाठी पारायणाला बसले का लोकांसाठी पारायणाला बसले? आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नाही लोकात, काही गरज नाही.
तुम्ही उलट तुम्ही जर फोटो आणि ते जर ठेवलं आणि ज्यांची करायची इच्छा असेल त्यांना जर करायला नाही जमलं ते तुम्हाला दोष देतील की ते म्हणतील बघा आम्हाला करायला नाही जमलं पण यांना करायला जमलं. मग तुम्हाला त्या गुरुचरित्राच्या पारायणामध्ये काही ना काही अडचणी येतील, प्रॉब्लेम येतील आणि तुमचं गुरुचरित्र पारायण पूर्णच नाही होणार. म्हणून आपल्या पूर्वजांनी पण सांगितलेलं आहे की आपण कोणतीही सेवा करत असलो, आपण कोणतीही काहीही करत असलो तर ते गुप्तता पाळायला पाहिजे. ते या कानाचं त्या कानाला कळलं नाही पाहिजे, कळलं नाही पाहिजे. ती नजर लागते म्हणजे लागते. तर माझ्या बाबत पण तसं होतं. आता समजा मी घरामध्ये कुठे जर जेवण करायला बसलो असेल, जेवण घरामध्ये असेल, बाहेर कुठं असेल, जेवण करायला बसलो असेल आणि जर जेवण करताना जर मध्येच कोणी आलं तर मला जेवण जात नाही. काय काय माहिती याच्यामध्ये काय शास्त्र आहे काहीच मला नाही समजत. म्हणजे जेवण करताना कोणी जर आलं मला जेवण नाही जात. मग त्याच्यामुळे काय करतो आपण, जेवण करायची एक वेळ आमची फिक्स असते, त्या वेळेमध्ये मग आम्ही दरवाजा लावून घेतो आणि जेवण करतो, एक 10 मिनिटाचं जेवण. पण त्याचं कारण असं असतं की नजर लागती. तसंच आपण जी गुप्तता पाळायची, आपण जे अनुष्ठान करतो, जप करतो, सेवा करतो, तर ती कोणाला सांगू नका. तुम्ही आजपासून तरी ठरवा, कोणाला सांगायचं नाही. तुमच्या किती माळी झाल्या, किती गुरुचरित्र झाले, किती स्वामीचरित्र झाले, किती नवनाथ पारायण झाले, किती व्यंकट स्तोत्राचे अनुष्ठान झाले, कोणालाच नाही बोलायचं. आपण काही करतच नाही, आपण करणार कोण आहे? आपली काय अवकात आहे? आपली काही अवकात नाही, आपण शून्य आहोत, आपण काहीच नाही. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मी पणाची नस. आपण कोण आहे हो? महाराजांनी बुद्धी दिली तर आपण सेवा करतो, नाही तर असे खूप जण आहेत त्यांना गाणगापूरला जायचं असतं पण त्यांचा योगच येत नाही. खूप जणांना गुरुक्षेत्र पारायण करायचं असतो पण टाइम भेटत नाही. मग तुम्हाला जर टाइम भेटत असेल, सगळं योग जुळून आले असतील, आपलं पूर्वपुण्य काही असतं, पूर्वजन्माचं काही पूर्व पुण्य असतं, त्याच्यामुळे आपण महाराजांच्या सानिध्यात येतो, दत्त महाराजांच्या सेवेमध्ये येत असतो. नाही तर असं कोणीही येऊ शकत नाही, नाही येऊ शकत. कोणाला वेळच कोणाला मला सांगा, लोकांना मोबाईल बघायला वेळ आहे, लोकांना लोकांच्या गप्पा मारायला वेळ आहे, लोकांना दुसऱ्यांची निंदा करायला वेळ आहे, टीव्ही बघायला वेळ आहे, पण सेवा करायला वेळ नाही. विचार करा, आपण करत असलेली सेवा कोणाला सांगू नका, मन स्थिर ठेवा आणि त्याच्यानंतर तुमची उन्नती कशी होती बघा. आणि देहधारी गुरु करून टाका. आता जुलैला गुरुपौर्णिमा आहे, आपले गुरुपौर्णिमेचे व्हिडिओ आता उद्यापासून परवापासून गुरुपौर्णिमेचे व्हिडिओ चालू होऊन जातील. फक्त गुरुपौर्णिमेचेच व्हिडिओ असणार आहे आणि त्या गुरुपौर्णिमेमध्ये देहधारी गुरु का आवश्यक आहे त्याची पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे काय ते पण मी आपल्याला सांगणार आहे. उद्यापासून सगळे गुरुपौर्णिमेचे व्हिडिओ येतील. एक महिना अगोदर आपल्या अगोदर असतं आपलं, आपण जी सेवा आहे ती त्या दिवशी नाही, त्याच्या अगोदरपासून करून चालू करून द्यायची.
झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.